नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे एस के नाईनच्या इम्पॅक्टची आणि मनसेच्या चिखल आंदोलनाची. येवला नगरपालिकेला मनसेच्या चिखल आंदोलनामुळं आणि एस के नाईनच्या बातमीमुळं अखेर जाग आली आहे. विंचूर चौफुली परिसरातील मेन रोड येथील खड्डे बुजवण्याची मोहीम आता युद्ध पातळीवर हाती घेण्यात आली आहे. येवला शहराच्या दर्शनी भागात असलेल्या विंचूर चौफुली तसेच मुख्य बाजारपेठ असलेल्या मेन रोड परिसरातील खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण होऊन पावसाळ्यात या ठिकाणी तळे निर्माण झाले होते. याची दखल एस के नाईनने वारंवार घेतली होती. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या ठिकाणी चिखल त अंगावर घेत गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन देखील केलं होतं. याची दखल येवला नगरपालिकेनं घेत तातडीनं सिमेंट कॉन्क्रिटीकरण कामाद्वारे चौफुलीवरील रस्ता दुरुस्तीची मोहीम हाती घेतली असून नागरिकांनी S K nine Yeola news व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार मानले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.